Ajit Pawar यांची जनसन्मान यात्रा नवाब मलिकांच्या मतदारसंघात आज असणार आहे. मुंबईतील चेंबूर अणुशक्ती नगर या भागामध्ये अजितदादांचं आज शक्ती प्रदर्शन असेल. आमदार नवाब मलिक आणि सना मलिक यासाठी उपस्थित राहतील असं समजतंय. सना मलिक अणुशक्ती नगर मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरतील अशा चर्चा आहेत. अजित पवारांच्या स्वागतासाठी नवाब मलिक यांच्याकडून चेंबूरमध्ये बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली आहे असं कळतंय. तर अजित पवारांची जनसन्मान यात्रा ही मलिकांच्या मतदारसंघामध्ये असेल. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत. निखिल, कशा पद्धतीची नेमकी तयारी सध्या दिसतेय एकंदरीत या विधानसभा क्षेत्रात आणि नवाब मलिकांची मुलगी या विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहे असं कळतंय?
नक्कीच रिद्धी, आज संपूर्ण चेंबूर विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीची बॅनरबाजी आहे ती पाहायला मिळते. आपण चेंबूरमधीलच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सभेची सांगता होण्याचं या ठिकाणी बोललं जातं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी असतील, तसेच ajit pawar, Praful Patel, Sunil Tatkare, त्यासोबतच छगन भुजबळ यांचे मोठे कटआउट्स देखील लावण्यात आलेले आहेत. तर त्यामध्येच सना मलिक यांच्या माध्यमातून संपूर्णपणे रस्त्यावरती हर एक खांबांवरती ही जी बॅनरबाजी आहे ती करण्यात आलेली आहे. नक्कीच जनसन्मान यात्रा आहे ती अजितदादांची सुरू आहे. आज मुंबईमध्ये हा संपूर्णपणे टप्पा पार पडणार आहे. परंतु प्रामुख्याने ज्या संपूर्णपणे महायुतीमध्ये नवाब मलिक यांना विरोध करण्यात आलेला होता त्यांचे मात्र आज या ठिकाणी उपस्थिती आहे ती या जनसन्मान यात्रेमध्ये दिसणार आहे. तर राज्य सरकारकडून ज्या काही योजना राबवण्यात येत आहेत त्यामध्ये लाडकी बहीण असेल, त्यासोबतच लाडका भाऊ योजना असेल, अशा सर्व योजनांची माहिती आहे या बॅनरवरती देण्यात आलेली आहे. तर खास करून सना मलिक यांनी ही संपूर्णपणे तयारी केलेली असून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सना खान या मतदारसंघातून निवडणुकीसाठी उतरतील असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही शक्ती प्रदर्शन असून या ठिकाणी बॅनरबाजी देखील मोठ्या प्रमाणात आहे. आता या जनसन्मान यात्रेमध्ये कोणकोणते राष्ट्रवादीचे नेते उपस्थित राहतात आणि या कशा प्रकारे ही यात्रा पूर्णपणे होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.